सगळे येतात काय?
हा, येते ते, घेतो घेतो.
जय भीम, जय शिवराय. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी व शाहूवाडी तालुक्याचे पदाधिकारी आपण संभाजीनगर या बसस्थानकाला असे निवेदन देण्यात येते की जी सकाळी 7ची व सायंकाळची वस्तीची बससेवा तातडीने सुरू करावी या मागणीचे आपण निवेदन दिलेले आहे. निवेदन देण्यासाठी यासाठी की अनेक जे आता लॉकडाऊनच्या काळात अनेकांना आता बेरोजगार झालेत आणि त्यांचं आता कोविडचं जे लॉकडाऊन आहे ते शिथिल झालेलं आहे, तरी कामानिमित्तानं कोल्हापूरला येत आहेत. त्या तरुणांसाठी व माता भगिनींसाठी व अनेक कारणासाठी जे जे लोक कोल्हापूरला सकाळी पहाटे 7ला येतात व सायंकाळी वस्तीच्या कारणाने आपल्या कामावरून जातात, या मागणीचा यांचा विचार करूनच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही संभाजी डेपो, रंकाळा डेपो व सर्वच बसस्थानकांना निवेदन देण्यात येत आहे की तातडीने एसटी चालू करावी. या मागणीचे आम्ही निवेदन सर्वच वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी यांच्यामार्फत देण्यात येत आहे.